आपण घरी बऱ्याच वेळा ऐकतो की आजी बोलते की कैरी खावीशी वाटते म्हणजे हिला मुलगा होईल, चिंच खावीशी वाटते म्हणजे मुलगी होईल, किंवा तिखट खावासं वाटलं तर मुलगी होईल, पोटाचा घेर काही दिसत नाहीये मग बाळाचं वाढ कमी आहे का, किंवा पोटाचा घेर मागेच आहे बाबा तर मुलगी असेल. तर असं काही असतं का? तर नाही. बाळाचं लिंग किंवा मुलगा किंवा मुलगी होणार आहे हे त्याच्या गुणसूत्रांवर अवलंबून असतं. जेव्हा बाळा तयार होतं, अंड आणि स्पर्म यांचं मिलन होतं, त्यावेळेस गर्भाचा लिंग ठरला जातो. जर हे मिलन एक्स आणि एक्स असेल तर मुलगी होते, एक्स आणि वाय असेल तर मुलगा होतो. त्यामुळे फूड क्रेविंग्ज आणि पोटाचा शेप यांचा जेंडर डिटेक्शनमध्ये काही रोल नसतो. तर फूड क्रेविंग्ज का होतात? त्या आईच्या हार्मोनल कंडिशनवर असतात. आईचे हार्मोनल इम्बॅलन्स झाले तशा पद्धतीने आईला ते अन्न खावंसं वाटतं. तिच्या न्यूट्रिशनल गरजा म्हणजे काहींना जर कॅल्शियमची कमी वाटत असेल, शुगर लेवल कमी होत असेल तर त्या मातांना थोडंसं गोड किंवा दूध प्यावंसं असं वाटू शकतं. आणि पोटाचा घेर हा आईच्या पोटाचा ज्या मसल्स आहेत त्याचा टोन किती आहे याच्यावर ठरतं. म्हणजे जेव्हा फर्स्ट टाइम प्रेग्नन्सी असते तर साधारणतः मसलचा टोन चांगला असतो, त्यामुळे पोट तेवढं पुढे नाही येत. पण जेव्हा दुसरी तिसरी प्रेग्नन्सी असते तेव्हा मसल्स लूज झालेले असतात, त्यामुळे पोट पुढे दिसायला लागतं. त्यामुळे पोटाच्या घेरवरून किंवा आई काय खाते यावरून बाळाचं लिंग आपल्याला ठरवता नाही.